Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. शहादे शहरात पुन्हा मोकाट कुत्र्यांचा धुमाकूळ. दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी गरीब नवाज कॉलनीतील मदिना नगर मक्का मस्जिदजवळ फिरोज अकबर पिंजारी यांचा 12 वर्षाच्या मुलाच्या हाताला व पायाला मोकाट कुत्र्यांनी गंभीर स्वरूपाचा चावा घेतला असून एका महिन्या अगोदर अशाच प्रकारे दुर्दैवी घटना घडली होती. पण नगरपालिका प्रशासन हे फक्त बग्याची भूमिका घेऊन गप्प बसले आहेत. 30 मार्च रोजी गरीब नवाज कॉलनीच्या तिरंगा नगर भागात मोकाट कुत्र्यांनी घराबाहेर बांधलेल्या वासरावर हल्ला करून त्याला ठार केलं होतं. 12 ते 13 कुत्र्यांनी अचानक हल्ला करून वासराचे लचके तोडायला सुरुवात केली. वासरानं सुटण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु इतक्या कुत्र्यांसमोर वासराचा टिकाव लागला नाही. तसेच त्या भागात तीन शेळ्यांना कुत्र्यांनी ठार केलं. महिनाभरापूर्वी एका 10 वर्षीय मुलीवर या मोकाट कुत्र्यांनी हल्ला करून कानाचे व कमरेचे लचके तोडले होते. त्या मुलीचे नशीब बलवत्तर होते म्हणून ती वाचली. नगरपालिकेला लोकप्रतिनिधी व नागरिकांनी वेळोवेळी तक्रार दिल्या, मात्र नगरपालिका खूप निगरगट्ट झालेली आहे. अशा घटना घडण्याचा नगरपालिकेला काहीच फरक पडत नाही. शहराच्या काही ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात कुत्रे पकडायला सुरुवात झाली, पण कॉलनीतील फक्त काही भागात. नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात पूर्ण शहर येत नाही का? वसुलीसाठी नगरपालिकेचे कर्मचारी अक्षरशः पूर्ण शहर पिंजून काढतात. मग नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी नगरपालिका प्रशासन पूर्णपणे अपयशी का ठरतीये, अशी चर्चा सध्या नागरिकांमध्ये सुरू आहे. मग पालिका प्रशासनाचे डोळे केव्हा उघडणार? एखाद्याचा जीव जाणार तेव्हा का? नगरपालिका काही उपाययोजना करणार का, असे प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत.
मी ॲडव्होकेट मुश्ताक शाहेद, शहादा बोलतो आहे. शहादा शहरातील जोशीपुरा गली व दातर चौक येथील रहिवाशांना कुत्र्यांच्या व डासांचा खूपच त्रास होत आहे. विशेष करून तीन शाळेत जाणाऱ्या मुली व महिला शिक्षिका यांना खूप त्रास होत आहे. पिसाळलेले कुत्रे अंगावर येत आहे. आम्ही यावेळी वेळोवेळी अनेक तक्रारी दिलेल्या आहे, पाठपुरावासुद्धा केलेला आहे. तसेच शेरी गली म्हणजे सुखशांती भुवन हॉटेलच्या मागची बाजू म्हणजे शेरी गली म्हणतात त्याला, ती कित्येक वर्षापासून घाणेरडी आहे व घाण झालेली आहे. त्याचे पण एक कारण आहे की संबंधित जानवर तिथे फिरत असतात. इथे व्यापारी लोकांची व विशेषतः शाळेत जाणाऱ्या मुलींची वर्दळ असते. त्यामुळे खूपच त्रास व मानसिक त्रास इकडल्या नागरिकांना सहन करावा लागत आहे. याची कृपया संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी ही नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.